चांगल्या बोले.
तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहेत कुठेतरी, तुम्हाला दाखवतोच आम्ही पुढे पोहोचल्यावर तो लोकेशन. आणि निघलेले आहेत आणि कुठे जायचं असला का नटनावरे सारखे निघून राहतात आधीच. बघू शकता या इथं काय दिवाळीची स्कूटी येते का पण?
पाडशील मला, भरोसा नाही तुझ्यावर माझा. माझा तुझ्यावर नाही.
पाय नाही पोचत बाय.
तर मित्रांनो, आम्ही कधीपासून इथं थांबलो. एका माणसामुळे आम्हाला उशीर झालेला आहे. तो माणूस म्हणजे सिद्धी. ती दिसत नाही. एवढा लेट येतो का कोण?
माणसं असंच असं झाल्यात.
मित्रांनो, आता आम्ही जायला निघलेलो आहोत. एक गाडी, आमच्या दोन गाड्या पुढे गेलेल्या आहेत आणि आम्ही चाललो. सगळी तीन तीन सीट आहेत आणि एक गाडी मागे आहे. तर चलो, कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, आता आम्ही माडप ठाकूरवाडीमध्ये चाललेलो आहोत आणि माडप गावामधनं जायला लागतोय. तर आता आम्ही सरळ इथनं जाणार आहोत.
आता बघू शकता, रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ता, तेच काही कळत नाही. बेकारच
जाड्या माणसाला
ना, बेकार.
तुम्ही हलू नका.
आम्ही ना आदत तू चालतोय. रस्ता बघा, शेवटी चालत जायला लागला इथूनच. पुढे तर अजून कुठपर्यंत जाते ताई? जाऊ ना आपण.
माहित नाही, फर्स्ट टाइम आलो आम्ही.
एवढा जवळ असून काय उपयोग नाही. अशा प्रकारे आमची दोन बाईकवाले चुकलेले आहेत. आम्ही दुसरीकड आणि ती दुसरीकड. रस्ता जामच बेकार आहे.
तर इथेच उतरलेलो आहेत आणि गाड्या बघू शकता तुम्ही इथे. सर्वांच्या गाड्या अशा एक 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 उतरत येतात. फक्त नितेश हेवी ड्रायव्हर आहे आणि त्याची गाडी पण एमटी आहे म्हणून त्याला काय वाटत नाही. कल्याणीच्या वजनाने गाडी झाली पंक्चर.
बसे बसे तर.
चला, आता आमची गँग चालले वरती. दिली नाही तर आम्ही स्कूटी घेऊन आता उलटा झाला असतो.
नाईस लोकेशन. बाई, तिचा नाद नाही आपल्याला ऐकल कधी.
इकडं बघ आपलं बिल्डिंग.
इथं आपण राहायला येऊ, इथं आपण एक ब्लॉग घेऊन ठेवू आपल्यासाठी.
ते कसलं निघलं बघितलं का?
ते लई जास्त हे झालं. जंगलातून चाललो आम्ही, जंगलातून.
तर तुम्ही खतरनाक चढवताय ना, आम्हाला वाटतं त्यांची गाडी चढणार नाही.
हे पण इथं फोटो भारी येतील ना, फोटोशूट साठी जागा चांगली आहे, मस्त हिरवागार.
आता तरी पाहिजे.
बघू शकता तुम्ही वरती जाण्यासाठी किती स्ट्रगल करायला लागतंय. खूप झाडे वगैरे आहे, रस्ता खराब आहे.
आणि या आई बघू शकता,
आणि ह्या दोन आज्या चालत चालल्यात वरती घरी. कशा चालत असते रोज एवढा वर?
रोज येऊन जाऊन करतात त्या.
हा ना,
मग कशी कामं करतात?
कशी काम करत असते एवढं रोज उतरायचंय चढायचंय. आणि असा हा भयानक रस्ता. माणसं असे आहेत का आमच्यावर थांबत नाही. ही आमची गँग खालीच आहे अजून. बघू शकता आम्ही किती वरती आलो. हाऊसफुल पेक्षा डेंजर चढण आहे हा, बघू शकता तुम्ही.
ही
हा तर इथून काय दिसत नाही तुला,
खूपच डेंजर.
किरणची गाडी चढली तर बरी.
तिकडून लय बेकार. जाम वरती आलो जाम.
त्याची गाडीला आहे ना व्यवस्थित सर्व्हिसिंग असती तर मस्त चढली.
बघू शकता अक्षरशः दमलेले आहेत, गाड्या इथेच लावल्या.
गाईज, तुम्ही बघू शकता इकडे खाली चंदनची लाकडे भेटतात. आणि आता पुष्पा 3 इथे शूट होणार आहे.
नक्कीच आपण जाऊ शोधण्यासाठी.
हे बघा, इथून खाली गेला ना निस्ता चंदन निस्ता.
इथून आता खूपच मोठी ढस आहे, त्यामुळे आम्ही चालत चाललोय मुली, आणि बाकीची बाईक घेऊन गेलीत. फक्त आमच्यातल्या दोघीच डायरेक्ट बाईकवर गेल्यात आणि आम्ही चालत चाललो असते असते. तर चला वरती गेल्यावर भेटू. तर आम्ही वरती पोहोचलेलो आहोत आणि आमचे बंधू हेवी ड्रायव्हर आहेत, त्यांना गाडीच चढ नाही वर.
खाली कोण टाकलाय?
शेवटी नितेश दादांनी जाऊन एका एकाला आणलेली आहे. फायनली आम्ही वरती आलो. तुम्ही बघू शकता व्ह्यू किती छान आहे. तिथेशी कोणता तरी डॅम आहे, तो काय मला माहित नाही. आणि इथे कोणतं तरी गाव आहे खाली. सो तुम्ही बघू शकता किती छान आहे वातावरण.
मग तो
येडी झाली आमची येडी फोटो काढण्यासाठी. किती खोल दरी आहे.
बोल, चंदाची झाड आहे इथं.
तुमच्यानी काय नाही होणार, मी आयलो. त्या दरीपेक्षा खोल विषय माझा आहे.
काय बोलतोस, खरंच का? आणि त्याला कसला टेन्शन आलं का पोरीच वाटतं डायरेक्ट डोक्यावर.
नाही र, मला पोरी इरत ना यांना वरती आणून
या फक्त खादीला येतात. दगड जाम फेमस आहे फोटोशूट साठी. आमचे दीप सर गेलेले आहेत.
एक कलर
काय बोलायचं आहे, ही पायलाट झोपेतून उठून आले का काय कळलं नाही. मला पण तिथे जाऊन फोटो काढायचे आहेत. आणि ही दरी खाली.
लवकर लवकर जा.
फक्त खायचं काम करायचं, बाकी काय नाही. सगळे खायला आले ते बघ. बकासूर. मला कोण देईल?
यायला दलिंदर झाला.
हो.
ठाकूरवाडीमध्ये पोहोचलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता या गवळणे काय चाललंय यांचा फोटोशूट. किती मस्त फोटोशूट करतात त्या. आणि करण, आपल्याला येता येता आपली आऊत झाली का नाही करण आपली?
सिद्धीचा वजन हे जास्त 60 किलो म्हणून गाडी चढली नाही.
त्याच्यामुळे शकता तिकडे बायकोशी बोलताय नाही रे, मित्राशी बोलताय. आणि यांचं फोटोशूट काय संपायचं नाहीये. ही बोलेल माझा काढ, ती बोलेल माझा काढ. तर मस्त नजारा आहे, पाहू शकता तुम्ही.
तुम्ही नक्की.
आणि कोणाला यायचं असेल तर त्यांनी लवकर व्हिजिट करा माडप ठाकूरवाडीला. हे बघा, ही तर काय करेल काय ना काय.
ए बंटिया, तुम्हाला कशाला घेते रे?
गाईज, आम्ही आता माडप ठाकूरवाडी मध्ये आलेलो आहोत. तिथे खूप सुंदर व्ह्यू आहे, तुम्ही पाहू शकता.
चला यांना ये याडे आहेत रे पोरी. काय एकटी एकटी खाते, कोणाला देत नाही आणि सगळी घसरून पडली ती. इथं काय खादडच बघावं तिकडं खायला. काल रात्री बिर्याणी तर दोन बारा खाल्ली तरी पण खाते. हं, आपल्याला दे थोडीशीच दिलीस.
खाऊ दे रे. मायला मला देत नाही आणि मला
किती नाही आहे ती सगळी सॉंग आहेत.
तनुबाईनी लपून ठेवला तनुबाई.
तनू तर काय कादडच आहे.
मलिंगा. हिरोईन आहे ती, हिरोईन.
आणि कसं मस्त वातावरण.
सो गाईज, आम्ही आता निघालेलो आहोत घरी जायला बघा.
ती तर पुढे आली ना मायला तर म्हणतात का त्यांनी घेतलं तरी बिचार.
गाईज, आम्ही आता चाललेलो आहोत घरी. बघा वातावरण, जाम पाऊस येणार आहे आता. सुंदर असं वातावरण झालंय. तुम्ही नक्की व्हिजिट करा माडप ठाकूरवाडीला.
आलू खायला आले दोघ जण घसरलेत हावरड वड्याची.
ए, मला दे ना, मला दे ना, मला दे ना. आवरी
आणि मस्तपैकी बघू शकता आलू इथे खूप सारे झालेत, कच्चे पण आहेत काही.
बघू, मला दे ना. चांगलं लागतं का? आम्ही आलोच, आम्ही आलो, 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 आलो.
गवलाने चालले आता सगळ्या.
ए, असती.
हे मला पण द्या. हे आमच्या मम्मीला कर, आपल्या मम्मीला घे.
अच्छा.
स्वतः खाते ते खाते. परवा वटपौर्णिमा आहे, आम्हाला आलू भेटलेले आहेत. आता आम्ही आलू फुकटचे घेणार आहोत बघा.
हा हा.
जामच आहेत, खूपच आहेत. तुम्हाला प्रत्येक पाहिजे असेल तर
झाड बघू शकता तुम्ही कसला घरी पण आम्हाला आलूचा झाड दिसला तर सगळी आलूवर घसरलीत, तुम्ही पाहू शकता. आणि नितेश तर हावरटपणा करतोय निसता.
काय रे असं करतो?
ही बघा, ही बघा, ही पाला हलवते येड्यावानी.
हे घ्या सगळ्यांना द्या, घ्या सगळं फोडून.
झाडावर चढ.
आम्हाला पण दे.
अरे
नाही चांगलं.
एकदा हात मोडून घेतलाय मी.
कोण बोलला?
खराब आहे का?
आलूच्या आवऱ्या इकडल्याने आणि तंता इथं
कसला लाव
सगळे आलू काढतात. इथं आमचा दादा कोसळलेला आहे वर्ष खाली.
आलू न ए वरती आहे.
बघ माकड, झाडावरचा माकड करण.
आलू की.
दिसला काय?
आणि हा असा व्ह्यू.
ए जाऊ नका जास्त खाली.
चांगल्या बोले.
मित्रांनो चाललेले आहेत घरी आणि खूप मजा केलेली आहे, मस्ती पण झालेली आहे, आलू पण घेतलेले आहेत आणि लबडे रडत होती. चांगला
अशी फिरणार होतो मानव.
ती बघा कल्याणी, कल्याणी चालवते, कल्याणी. गावठी नाही देशी.
दीपनी दे गावठी घेतली तरीच तर पडतंय.
काय ATM.
ये बघे.
ATM आहे.
सो गाईज फायनली आम्ही खाली पोहोचलेलो आहोत. खरंच खूप भीती वाटत होती, याला गाडीच नाही जमत आहे वरती चालवता. फायनली जीव मुठीत घेऊन आम्ही खाली पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही चाललो घरी, काहीतरी नाश्ता करू. आमच्या गाड्या गेलेल्या आहेत पुढं, बघू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवते मी आम्ही पुढं. खूप छान वाटलं पण खूप सुंदर. मित्रांनो आम्ही आलेलो आहोत आता चायनीज खायला. पाहू शकता तुम्ही तुमच्या गाड्या. हे आम्हाला चौघ गाडीवाले आम्हाला पार्टी देणार आहेत आता.
आम्ही माडप ठाकूरवाडीला गेलेलो. खूप डेंजर माडप ठाकूरवाडी आहे आणि परत जाण्याचं प्लॅनिंग मी करू शकत नाही कारण खूप रस्ता खराब आहे. कोणच मी कशी गाडी चालवली माझा मला माहिती. आणि कल्याणी माझ्या गाडीवर बसलेली, कल्याणीलाच विचारा, कल्याणीने हात जोडलेले, कल्याणी डायरेक्ट उतरत
आमच्याकडे फक्त दोनच हेवी ड्रायव्हर आहेत, करण दादा आणि नितेश दादा. त्यांच्या गाडीवरच आहे, नाही तर नका येऊ.
येऊ. आणि ते काही ड्रायव्हर म्हणून नाही
ड्रायव्हर आहेत ते.
कसले हा.
हेवी ड्रायव्हर.
ए आता चला, नाही तर चला घरी चला.
तनू काय म्हणू शकतेस तू?
ए तुमच्या घेऊ का इथं?
काय नाही,
तनूची झाले आवटी गुल.
परत येऊ शकत नाही.
देवा, एक, दोन, तीन, चार.
सानिका, काय बोलशील?
पाच घे.
परत येशील का?
हे पाच घे.
परत जाऊ शकते.
चालत जाशील का?
तुझ्यासोबत पण जाईल.
परत परत.
परत आज सोडतील सगळी.
मी परत जाईन, पण ड्रायव्हर आमचा दादा नसावा. लय मित्र आहे खरं, लय मित्र आहे.
उतरेल आणि बोलेल.
डायरेक्ट खाली उतरतो.
अरे पण तो रस्ताच कसा होता?
कसा होता?
ड्रायव्हर फक्त नितेश दुर्गे.
आम्हाला सिमेंट कॉन्क्रीट होता.
कसा होता?
Cement concrete.
म्हणजे कसा असतो तो?
अरे ते नाही का सिमेंट
सिमेंटचा लेप लावतात.
का तो फाउंडेशन सारखा तापाचा नाहीये?
बरोबर बरोबर तसंच.
तसंच का?
चेडोबा मंदिरात गेलाय का?
हा, गेलो.
तिथं नाही का सिमेंट कॉन्क्रीट?
चल, ही चला.
मी गेलोच ना अजून, जाल्याच पासून गेलोच ना तिथं.
ऑन आहे बघा, ऑन आहे, ऑफ कर.
कुठं? या मंगळवारी लगेच?
बुधवार, गुरुवार.
गुरुवारी बघा, बुधवारी.
बुधवार, गुरुवार.
हा, बुधवारी, गुरुवार.
कामावरून ये.
तू 4 वाजता येशील ना?
बुधवार, गुरुवार.
हे तुम्ही आहे
मला घसरल्या बघा कशा.
तुझ्यासाठी.
हे बघा, कल्याणी तर हावरट कधी भेटलाच नाही आणि डॉली पण. ही बाई आली बघ नट्टवरी.
हे नॉनव्हेज लोक खात.
आता इथे चायनीज खायला बसल्या सगळी.
नाही, तू राहिलास.
दीप पण आहे.
एकच राहिला असेल.
खाऊन घ्या, खाऊन.
आणि तो एक करून तुम्ही दोघा.
अशा प्रकारे मित्रांनो, आम्ही माडप ठाकूरवाडीला 4 वाजता गेलेलो. आता जवळजवळ 7:30 वाजलेले आहेत, 8 वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ताशी घरी चाललो. नाश्ता वगैरे केला, चायनीज खाल्ला आणि दोन गाड्या पुढे गेलेल्या आहेत, आमची एक आणि एक गाडी पाठी. चला.
कल्याणीला घाबरते हा. मला पण घाबरवत. अरे मला घाबरवत नसती असत.
काय काय ऐ, आता परत कुठं जायचंय लवकरच?
Next plan farm house.
Form हाऊसला जाणार आहोत आम्ही बुधवारी. जाम मजा करू.
त्या गोदऱ्यांचे व्हिडिओ करायला लागतील.
कुठं करायचं आता? फार्म हाऊस लवकरच जाऊ आपण आणि आपण सक्सेसफुल होणार आहे आमचा प्लॅन पण हा.
खरंच खूप मजा आली मित्रांनो, पण आमच्या ब्लॉगला सपोर्ट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आमची एक गाडी पुढे गेलेली आहे. हा हा, मागशी जाणार आहोत, मागशी.
साक्षी नाही घेतलाय.